नवीन नवीन है, बच्चा नया है, नवीन नवीन है, बच्चा नया है.
नमस्कार. आताच आपण पाहिलं असेल की उबाठा गटाचे माजी आणि बेरोजगार खासदार राजन विचारे यांनी नरेश म्हस्के साहेबांबद्दल एक वाक्य घेतलेले आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बच्चा भी नया है. मला असं वाटतं की कुठेतरी त्यांचं दुखणं असेल की एवढ्या कमी वेळेमध्ये त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे आणि संसदरत्न पुरस्कार हा तेव्हाच भेटला जातो जेव्हा एखादा खासदार आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात काम करतो आणि तिथले प्रश्न हा संसदेत मांडतो, तेव्हा कुठे जाऊन हा पुरस्कार मिळतो. मला असं वाटतं की 2014मध्ये माननीय मोदी साहेब किंवा माननीय बाळासाहेब दिघे साहेब आणि शिंदे साहेबांच्या सहकार्यामुळे जे खासदार झाले त्यांनी याची जाणीव ठेवावी आणि आपल्या दुसऱ्या विरोधक खासदाराला जेव्हा आपण बच्चा भी नया है हे जेव्हा उच्चारतो त्याआधी आपलं कर्तृत्व आणि त्यांचं कर्तृत्व याची तुलना करावी. आपण जेव्हा खासदार होतात तेव्हा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीमुंबई असेल किंवा इतर शहरं असतील त्याच्यामध्ये आपण किती वेळा गेलात हे तपासून पाहावे आणि माननीय नरेश म्हस्के साहेब हे नवीमुंबई किंवा इतर क्षेत्रामध्ये किती वेळा आले हे तुम्ही तपासून पाहावे. कुठेतरी याची तुलना झाली तर तुम्हाला कळेल की कोण बच्चा आहे आणि कोण लुच्चा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.